बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कारण बरीच आश्वासनं दिली, बरीच भाषणं मी या ठिकाणी ऐकलीत, पण नुसती आश्वासनं. मला माता भगिनी नुसतं प्रॉपर्टी कार्ड करून तर द्यायचंच आहे, पण या ठिकाणी केंद्राच्या योजनेअंतर्गत जो लाभ तुम्हाला देता येतोय, तुमच्या घरांना जो शासनाचा निधी देता येतोय, तो सुद्धा मला या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. बंधूंनो, गेले 50 वर्ष 60 वर्ष या काँग्रेसकडे सत्ता आहे, पण माझ्या स्त्री शक्तीचा सन्मान करावा त्यांना आठवलं नाही. कारण ज्यावेळी लाडकी बहीण योजना तर आपल्या आपल्या माध्यमातून तुम्ही बोलला, आज आपण जे देऊ शकतो ते आपण मांडणी केली, मागणी केली आणि मागणी केल्यानंतर ती तुमच्या खात्यावर जमा झाली. पण ज्यावेळी 1500 रुपये दिले त्यावेळी तुम्ही आमची चेष्टा केली, बाबा ही योजना लोकांना पुरेशी नाही, ही योजना तुमची फसवी आहे, ही योजना तुम्हाला शेवटपर्यंत मिळणार नाही. पण मला अभिमान आहे या राज्याच्या तिन्ही नेत्यांनी ही योजना देत असताना तुमच्या खात्यावर डायरेक्ट पैसे जमा केलेत. सर या, आपलं स्वागत आहे. आज उत्तम दादा येतील अशी आशा होती, पण तुम्ही आला. पण दादांची तुम्ही उणीव आम्हाला, दादा वसगड्यामध्ये आहेत त्यामुळं सर इथं आलं त्यामुळे तुमचं स्वागत आहे. पण मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की आपण 1500 रुपये दिले त्यावेळी चेष्टा केली, 3 सिलेंडर दिले त्यावेळी चेष्टा केली, आनंद शिधा दिला त्यावेळी या सर्वसामान्य माणसांची चेष्टा केली. पण आज मी बघतोय की 70 वर्षात तुम्ही जे देऊ शकला नाहीत हे 10 वर्षात आदरणीय मोदीजींनी दिलं. ते देण्यासाठी मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आज मोदीजींनी तुम्हाला 19 पासून 24 पर्यंत रेशन दिलं, 24 पासून येणारे 29 पर्यंत तुम्हाला रेशन मोफत देणार हे जाहीर केलं. पण आज महाराष्ट्र सरकारनं सांगितले लाडकी बहीण योजना ही तात्पुरती नाही, ही कायमपणे तुम्हाला चालू राहणार आहे. पण याला विरोध करणारे कोण असतील तरी काँग्रेसची मंडळी आहे. या काँग्रेसच्या मंडळींना तुम्ही या निवडणुकीमध्ये उत्तर दिलं पाहिजे, कारण जे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आहेत, या नाना पटोलेंचे सगळ्यात प्रमुख मंडळी जी आहेत, प्रमुख व्यक्ती आहे, यांनी नागपूर हायकोर्टामध्ये ही योजना बंद पडावी यासाठी याचिका दाखल केली. ज्यावेळी निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली तेव्हा काँग्रेसच्या मंडळींनी पत्र दिलं की निवडणूक आयोगाला की ही योजना थांबवावी. आणि त्यावेळी या काँग्रेसच्या नेत्याच्या मंडळी, जे आमदार आहेत कोल्हापुरातले, जे काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, त्यांच्यात फिरणाऱ्या सगळ्या लोकांच्या स्टेटसवरती ही योजना बंद झाली म्हणून असे जाहीर केलं. का हो तुम्ही या स्त्री शक्तीचा सन्मान चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करत नाहीत? का हो तुम्ही बंद पडण्यासाठी प्रयत्न करता? आणि आज तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही महायुतीच्या सरकारनं 1500 रुपये दिले असताना आम्ही येणाऱ्या काळात 3000 रुपये देतो म्हणून तुम्ही जाहीर करता. अरे तुम्ही 60 वर्ष 60 रुपये देण्याची वृत्ती सुद्धा तुमची झाली नाही. तुम्ही या महिलांचा सन्मान राखू शकला नाही. आज आम्ही 3 सिलेंडर देतो तर तिथे 6 सिलेंडर देतो म्हणून तुम्ही सांगताय. याच्या आधी 1 सिलेंडर द्यायची तुमची वृत्ती झाली नाही. पण हे महायुतीचं सरकार हे तुम्हाला सातत्याने देणार आहे. लोकसभेच्या निमित्तानं तुमची दिशाभूल केली की आम्ही या योजना राबवू, खटाखट तुमच्या खात्यामध्ये 8-8 हजार रुपये पाठवू, पण खटाखट नाही, 1 रुपया दिला नाही. ज्या ज्या ठिकाणी या महाविकास आघाडीचं सरकार आहे तिथे या सगळ्या योजना बंद झालेल्या आहेत. मी असे बरेच व्हिडिओ येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला दाखवीन. तिथल्या सर्वसामान्य लोकांच्या, जनतेच्या ज्या व्यथा आहेत, ज्या विश्वासाने तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला मतं टाकली, त्यांची दिशाभूल केली आणि जे सकारात्मक सरकार येणार आहे यामध्ये धूळफेक केली. महाविकास आघाड्यांचं लोकांचं एकच मत आहे, ज्या पद्धतीने लोकांना सांगितलं की संविधान बदलणार, पण मला देशाच्या पंतप्रधानांवरती विश्वास आहे.